नाही म्हणत होती मी येईन बाई, ललिता अचानकच आली घरी आणि चाल चाल आई चाल आई माघारी चाल आई माघारी करायला लागली जीद, म्हणून आली बापा. काय झालं आल्या तर पोरीच्याच घरी आल्या ना? मी काही म्हटलं का तुम्हाला काहून आल्या का काही विचारलं काय? नाही म्हणतो का बा मी आता मंगळवारी रविवारी जातच होती दवाखान्यात, तर ललिता म्हणते चाल तिथंच नेतो म्हणते तुले तिथं, ते काय मालिश गिलिश करते म्हणते ते दवाखाने हाय म्हणे, तर म्हणून म्हणून राहिली बा. हो तर बरोबर आहे तिचं. आता तिथं जात होत्या तुम्ही दवाखान्यात, गोळ्या घेतल्या असत्या आणि बस तात्पुरतं ठीक झालं असतं नाही काय? आणि मग अजून थोड्या दिवसानं किंवा म्हणा थोड्या महिन्यानं थोड्या वर्षानं दोन पुढच्या वर्षी अजून तसंच, ते जसंच्या तसं दुखणं अंदरच्या अंदर. हो येईन बाई ते तर आहेच बा, मागच्याही वर्षी ह्याच वेळेस असं दुखायला लागलं होतं तर गोळ्या घेऊन घेतली, दोन गोळ्या घेतली ठीक झालं होतं. आता या बाय पाण्याचं अजून उमयलं ते. हां मग मी काय म्हणतो होतं तुम्हाला, ते गोळ्या औषध घेतलं, गोळ्या घेतल्या तात्पुरतं ठीक होते. हां कोणताही रोग आपल्याला मुळातून काढायचा असते, मुळातून काढायचा असला तर आपल्याला ट्रीटमेंट चांगली घ्यावा लागते. थोडेसे जास्त पैसे लागले तर काही फरक नाही पडत, जीवाच्या वर तर पैसा नाही. काय म्हणलं, जीवाच्या वर तर पैसा नाही, पैसा जीव चांगला तर पैसा आपण कमावून घेऊ. तर म्हणून चांगलंच झालं ललितानं आणलं तुम्हाला इथं तर. हां हो तिचे बाबा येतील ना रविवारी येतील. आता येऊ आले तर चांगलं आहे ना. आता आसंगच काऊन नाही घेऊन आल्या तर त्याचं भाकर पाणी करतेत ना ते करतेत. आता मी कायले येऊ म्हणे, माय थोडी दुखते म्हणे, करतेत ते भाकर पाणी. एक भाकर न बेसन चुन घेऊन करून खातेत ते, खिचडी फिचडी तिखट भात. 2-4 दिवसाची गोष्ट. हो ललिता घेऊन जाय ना मग आता दवाखान्यात, 5 वाजले आता. घेऊन जा. पाहिली ना तू ना, माहीत आहे ना तुला कोणता दवाखाना होय काय होय? काही येऊ सांगा मी.
पाहिली ना आई, पाहिली मी. एक तो दवाखाना आहे पाहिली मी. हो घेऊन जातो मी आता, तुम्ही काय येता, मी चालली जातो आई सांगा.
नाही तर चाल येतो संग.
चला मग आता बाई तसं करा.
चाल मग वय उभी.
थांबा ना आता मी जरासे पाय हात पाय धुवून येतो.
ये मग धुई हात पाय, आतापर्यंत बसली तिथं गोष्टी ऐकत ना, आता म्हणते हात पाय धुवायचे आहे, जावाच्या टाइम आले.
बात येतो ना 5 मिनिटं.
उठून उभी वय जाय पटकन ये. हे हिचं असंच असते ललिताचं, बसली राहते बसली राहते आणि मग एक खट्टे अशी कामाला भिडते तर थकून जाते. धीरे धीरे एक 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 करत राहा. तशीच आहे ते.
कधी आली?
आता चालली, अर्धा घंटा झाला. आई बीत आली माईवाले, दिसले नाही का? बाहेरच तर बसले आत्याबाई जवळ, दिसले नाही का तुम्हाला? भेटले, बोलले, घेतला नमस्कार गी?
टाईम नाही माझ्याजवळ नमस्कार की घेत बसाचा. कामानिमित्त आलो मी घरी, दुकान उघडं ठेवून रात्यानं घेत बसन नमस्कार काय ते काय होय तर.
एवढाही टाइम नाही का हो तुमच्यापाशी? हा होत झाली ना. नमस्कार मामीजी असं मनाचा बी टाइम नाही तुमच्यापाशी? एवढे बिझी आहे काय? लयच लाखो करोडो कमावता काय?
पाय आल्या आल्या केलं ना बडबड सुरू तू ना, दिमाग खराब करू नको. तुझं काम तू कर, माय काम मला करू दे. मी नमस्कार करू नाही तर नाही करू, तू जबरदस्ती काऊन करतो मावर?
अहो बाहेरून कोणी पाहुणे आले ना तर जरासा नमस्कार घ्यावा लागते, रीत राहते ते. हा आपले संस्कार दिसून येते त्याच्यामध्ये, तेवढंही नाही समजत का तुम्हाला? कामं तर आहेच आहे 12 महिने, सारं जीवनभर आहे कामं. हा एक मिनिट काय एक सेकंद टाइम नाही तुमच्यापाशी. बाप्पा बाप्पा, कमाल आहे.
ठीक आहे, रातच्यानं मी नमस्कार घेत राहीन तिकून दुकान बंद करून आल्यावर. म्हटलं ना तुले, मग कायले लावून राहिली लंबी कथा, संस्कार न हे न ते.
फुगलं तुमचं तोंड, तुमचं थोबाड फुगलं. माया याले तुमचं थोबाड फुगलं, बरोबर आहे. थोबाड फुग्या जावई.
तू तू तुले जसं समजायचं तसं समज.
जाऊ द्या, राहू द्या, तुमचं थोबाड तर फुगतच राहीन. हायच तुम्ही तशी कुत्र्याची शक्ती, कधी वाकडी ते वाकडीच राहीन, कधी सुधारणार नाही तुम्ही. बरं ते द्या बरं 2000 रुपये.
2000 कायले? त्या दिवशी तर दिलो होतो तुले 1000 रुपये, साक्षगंधाच्या दिवशी मागं लागली होती लेकरावानी, तेव्हा आता दिलो होतो 1000 रुपये. आता कायले पाहिजे 2000 रुपये? 1000 रुपये झाले का खर्च?
बाप्पा ते 1000 रुपये पुरण जिंदगीभर, हजारात दिले तर दिले दिले करून राहिले तर ते 1000 रुपये ते साक्षगंधात एक ननद बाईले दिली 500 रुपये आणि त्या भाऊले दिली 500 रुपये नवरदेवाले, झाले 1000 रुपये.
पागल झाली तू, पागल आहे तू ललिता, तू पागल आहे. 500 500 देवाची काय गरज होती? हं, 100 100 देऊन देती, 500 500 दिली म्हणून मी तू हाती पैसे देत नाही. पैसे असले तर हाती का बस अशी अशी उडवतो.
आपल्याच घरी आले ना ननदबाई, आपल्याच घरी आहे ना. हा ते भाऊ बी आपलेच वय, जवाई वय या घरचे तर आपलेच वय, कोणत्या लोकाले दिली, आपल्याच घरच्या इले दिली ना. उडवतं म्हणून राहिले. द्या हा 2000 द्या पटकन, काम आहे मला.
कायले पाहिजे 2000 रुपये? आहे नाही मापाशी.
अहो द्यावं, मग यायचे घाळे टोंगडे दुखते, दवाखान्यात नेतो मग यायले, ते मालिश करते ना त्या दवाखान्यात नेतो, जराशी मालिश गिलिश करून देतो, द्या ना.
काऊन पैसे नाही आणले का मामीची सोबत? कशाच आले का मग कोणाच्या भरोशावर?
पैसे नाही आहेत, मजुरीचे भेटायचे आहे म्हणे, तर म्हणून मी म्हटलं मग येत बी नाही होती माझी आई, मी नाही येत म्हणे, मी करतो म्हणे इकडे इलाज. मी जबरदस्तीने आणलं तर देऊन देईन तुमचे पैसे वापस. रविवारी माय बाबा येईन तर तुमचे पैसे घेऊन येईन, देऊन देईन वापस. आताचे द्या.
नाही आहे बा मापाशी ललिता, पैसे नाही आहे मापाशी. तर त्या दिवशी 1000 दिलो तुले आणि आता अजून किराणा भरलो दुकानात, तर आता पैसे नाही आहे मापाशी. पाय तू कुणीकडून कुठून नाही, नाही तर रविवारी येईन ना बाबा तेव्हाच करजो इलाज. आता राहू दे, आली ना तू येई घरी, राहू दे, सेवा कर, दूध घे पाच.
वा हो, म्हणजे दूध पाजल्यानंच ठीक होऊन जाईन का माझी आई? जराशे पैसे द्यान तर काय होऊन जाईन? का तुमच्या आई राहिले असते तर तुम्ही पैसे नसते दिले?
ते गोष्ट अलग होती ललिता, ते गोष्ट काढूच नको जात जाऊ तू. नाही आहे पैसे, नाही आहे.
असं आहे काय? म्हणजे माझ्या आईसाठी पैसे नाही तुमच्यापाशी? नाही तरी पचवत नाही हो, वापस देऊन देईन म्हणते, तरी असे करता.
वापस देवो देवो नाही देवो, पण नाही आहे ना मापाशी पैसे, कुठून देऊ?
कुठं चालले हो? द्या ना.
अरे बुवा नाही आहे म्हणतो, तू काहून मागं भिडली ललिता? मला इकून खातं काय तुझ्या आईसाठी?
नाही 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 नाही, माझ्यासाठी तुम्हाला काय इकू, जा नको द्या, पाहतो मी माया, पाहतो मग मी समोर तुम्हाला.
हो नाही आहे तर मी दिलो असतो, नाही आहे म्हणून नाही देत, नाही आहे तर नाही आहे.
माहीत आहे मला, हाय असून बी देत नाही. थोबाड फुग्या जावई हलकट.
कपटी आपलं आपलंच दिसते, आपलं आपलंच पाहिजे, कपटी वानाचा.
मदन.
आई, काय म्हणतो? दुकानात चाललो, घाई आहे.
हा मदन, एवढी घाई झाली का तुले? तुझ्या सासूबाई बसले आहे इथं तर ध्यान नाही का तुझ्या? सासूबाई आल्या नमस्कार घेऊ दे का काही, मामाजी कसे आहे का काही, झाली का पेरणी, कामधंदे कसे आहे, काही विचाराचं काही पद्धत? हं?
आई, मी कधी घाईत हो हाव ना, म्हणून ध्यानच नाही राहिलं माझ्या सासूबाईवर.
काय ध्यान नाही राहिलं म्हणतो रे बाबू? हा त्या काही लहानशा आहे काय किड्यावानी का तू ध्यान नाही पडलं? एवढ्या मोठ्या बसले आहे इथं. हा मा आईच्या बाजूनं कोण बाई बसली आहे तेवढी पाहायची तुला ध्यान नाही?
आई, मला वाटलं का आजूबाजूची असन कोणी तुझ्या संग बसली असन, म्हणून मी काही ध्यान दिलं नाही. मला काय माहित मामीजी आल्या म्हणून.
काऊन ललितानं सांगितलं नव्हतं?
सांगितलं होतं आई, घाईमध्ये मला काही ध्यान नाही राहिलं माया. नमस्कार मामीजी, कसे आहे? मामाजी कसे आहे? कामधंदे कसे सुरू आहे?
ठीक आहे जावई बुवा, सगळं ठीक आहे. तुमचे सासरे बी ठीक आहे, कामधंदे सुरू आहे.
बरं झालं आई, जाऊ का आता? दुकान उघडं सोडून आलो.
हो जाय जाय, आणि तुले बिलकुल बी टाईम नाही आलं, घाई झाली आहे तुले. जाय जाय दुकान पाय, जाय जाय. त्याचं ध्यान नाही राहिलं. पुरे जिम्मेदारी त्याच्यावर आहे का नाही दुकानाची, त्याच्या आहे ना माल भरणं, काय संपलं, हिशोब टिशोब सगळं त्याच्यावर आहे ना, त्याचं काही ध्यान नाही राहिलं. नाही राहत ध्यान, घाईघाईमध्ये आले, अंदर गेले, काय केलं तर बाहेर गेले, अजून नाही राहत ध्यान घाई असली म्हणजे. हो नाही तर तो त्याला तुम्ही दिसले असते तर पहिलेच मामीजी मामीजी करत आला असता तुमच्याजवळ. त्याचं ध्यान नाही राहिलं म्हणून मी म्हणलं, म्हणून मी सांगलं त्याला. काही हरकत नाही ना इन बाई, नाही राहत ध्यान एखाद्या एखाद्या दिवशी. चाल मग ललिता, आली का तू तोंड धुवून?
हो आता बाई, काम होतं जरासं.
अजून एक काम आहेच, चाल ना मा लवकर, अंधार होईन मग पाण्या पावसाचं. 5 वाजले आता तर बाद जाऊन येऊन जाऊ. हा तेवढाच रातभर अजून येईन बाईले आराम भेटन, काही दवाई गी देईन तर जेवण करून दवाई खाऊन घेतीन. आणि तुझं कामच काम चालू राहून राहिलं, चाल काम आहे काम आहे करून घेत, कोणतं काम आहे तर, नाही तर राहू दे तिकून येऊन करतो.
आता बाई तसं नाही, पैसे पाहिजे होते, 2,000 रुपये घ्यान काय सोबत. आईच्या का नाही मजुरीचे पैसे भेटायचेच आहे, तर बाबा येईन ना रविवारी तर घेऊन येतील पैसे, तर मग तुमच्या वापस देऊन देईन.
एवढीच गोष्ट, काम होतं नसून तर आडून आडून बोलून राहिली. घेतो मी 5,000 रुपये संघ घेतो आणि वापस करायची काही गरज नाही. चल नाही येईन बाई, वापस करून देईन. इले म्हटलं होतं का मजुरीचे भेटायचे आहे व रविवारी भेटते तर रविवारी मी येईन, तर हे घाईच करायला लागली. चाल चाल, तर रविवारी येतील ना ते तर आणतील पैसे. काय झालं आणलं तर, आणि म्या पैसे दिले तर काय फरक पडला? तुम्ही मा बहिणीसारखे आहे नाही काय? मग मा बहिणीले मी पैसे दिली तर काही पापात जाईन काय? नाही पापात तर नाही जाईन म्हणा. ठीक आहे तर मग चला मग.
एकटेच आहे काय मग भाऊ तिथं? ते लय घेऊन येते संगत, राहते 2-3 दिवस.
येतीन ना, येतीन ते बी रविवारी येतीन ते. जेव्हा बाई येईन बाई, मस्त पोटभर जेवा, फिकर नको करा. हं? पोरीचं घर म्हणून समजू नका, बहिणीचं घर समजा आणि पोटभर जेवा. मग दवाई घ्यावा लागते. हं? पोटभर जेवा तर दवाई अंगाले लागन. हो हो, पोटभर जेवतो, नाही तर काय, तर पोटभर जेवतो. मदन वा ललिता आला नाही का तो अजून? दुकानातच आहे काय?
काय माहीत आते बाई, आले नाही, दुकानातच असतील, उशिरा येतील.
हो काय म्हणे का असा उशिरा येईन म्हणून, नाही तर येऊन तर जाते, 9 वाजता तर येऊन जाते.
आज उशिरा येईन, आज मुद्दामच उशिरा येईन ते.
काऊन काऊन उशिरा येईन आज?
काही नाही, काही नाही आते बाई, जेवा जेवा.
लहान जावई नाही दिसून राहिले, येवाचे आहे वाटते का मग? तो सासरवाडीत गेला ना त्याच्या तिच्या मासुनीची मामी येऊन राहिली काय म्हणे, तर तिला भेटायला, तर तो रातभर राहीन तिथं, उद्या सकाळी येईन. असं असं हो. आला आला ना तर मदन तर.
अम्मा आले का? या हो, हातपाय धुवून या, ताट वाढतो तुमचं बी.
हो रे बाबू, ये ये पटकन हात धुवून, हात पाय धुवून जमते मग बसलो आम्ही.
मी मग जेवण मी थोड्या वेळानं, आता जमते मालो मी, तुम्ही जेवून घ्या, उरकवा तुमचं, मी बादमध्ये जेवण मी.
एकटे जेवण काय?
हो एकटा नाही तर काय, एकटाच जेवण. आता बसलेच तुम्ही तर आता माझ्यासाठी थांबान का? आता मी जेमतेम दुकानावरून आलो, आल्याबरोबर जेवायलाच बसू का? जेवण मी एकटा जेवण मी, घ्या उरकवा जेवा तुम्ही.
हो जाय मग, कर जरासा आराम.
एकल कोंडा, एकटा जेवण टोपरे.
घ्या घ्या बाई, घ्या घ्या, करा सुरू तुम्ही. थांबायला पाहिजे होतं आपण थोडंसं जवळ बुवासाठी. आदत आहे, आदत आहे त्याले, तो एकटाच जेवते, उसरा पासरा येते दुकानातून आणि मग एकटाच जेवते. घ्या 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 तुम्ही जेवा, पोटभर जेवा. हो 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 जेवतो, घ्या तुम्ही बी घ्या भाऊ, घ्या घ्या जवळ बुवा, घ्या जेवा जेवा.
हो हो बाई घ्या तुम्ही बी.
धैर्याचे बाबा तुम्ही बाहेर झोप जाऊ आज.
काऊन मी काऊन बाहेर झोपू? मी काय पाप केलो?
अहो धैर्याचे बाबा, पाप पुण्याची गोष्ट तुम्ही करूच नका.
मग कायची गोष्ट करू मी? बाहेर झोप म्हणतो मले, नवऱ्याले म्हणतो बाहेर झोप.
आज मैयाई आहे ना, तर 2 दिवस आहे मैयाई, तर मैयाईले बाहेर झोपू काय मग? तर म्हणून म्हणतो तुम्ही आपला आहे का नाही पलंग, त्याच्यावर देतो मी गद्दा टाकून, तिथं झोपा तुम्ही, मैयाई ना मी इथं झोपतो.
मी नाही रे बा, मी बाहेर झोपत नाही, मी माझ्या खोली सोडत नाही रे बा. तू तुझ्या इले कुठेही झोपव, बाहेर झोपव, पण मी मा खोलीतून जात नाही रे बा बाहेर. मी काऊन बाहेर झोपू? पाहुणी तू आई वय, मी वय का पाहुणा मला बाहेर झोपवतो? तू आईले झोपव बाहेर, दे गद्दा टाकून आणि एक अंगावर देऊन दे, झोपू दे बाहेर. मी मा रूममध्ये झोपन, तू बी आपल्याच रूममध्ये झोप.
अमाय काही समजते का नाही समजत हो तुम्हाला? का पुरी बुद्धी विकूनच खाल्ली का बुद्धी होतीच नाही कधी? तर पाहुणे होय 1-2 दिवसासाठी येते तर बाहेर झोपू का त्याले मच्छर आहे म्हणते?
पंखा आहे हॉलमध्ये बी पंखा आहे, पंखा लावून देतो फास्ट, मच्छर कायले डसते.
किती बी पंखा लावला तरी तिथं मच्छर डसते. काय म्हटलं? हा म्हणून म्हणतो जास्त हुशारी हुशारी करू नका, दिमाग चालू नका. आई आहे तोपर्यंत तुम्ही बाहेर झोपा. चांगला गद्दा टाकून देतो आणि चांगली एक चादर देतो, बाहेर झोपा, दिमाग चालू नका. हं? बाहेर झोपा तर काही तुमच्या शरीराला छिद्र नाही पडून जाणार.
मी नाही झोपत बाहेर ललिता, तू कधी मा संग भेसच नको करू. मी बाहेर झोपत नाही, मी मा रूममध्येच झोपतो. हो, मला बाहेर झोप बी येत नाही. पाहुणे येऊ काही आपलं आपली जागा सोडणार नाही मी, माझी जागा मी सोडणार नाही बिलकुल, काही म्हणतो.
असं मग कुठं झोपू मग येईल?
झोपव ना बाहेर, एवढा चांगला पलंग आहे तिथं, तोच झोप तिथंच, एवढा आहे तुले तो.
हो ठीक आहे, लय हुशार आहे तुम्ही. हा मन बुद्धी दिमाग नाही बिलकुल, नीच दिमाग आहे नीच. हा असे जवाई लय घरी असे जवाई राहते. हा तुम्ही त्याच्यातले एक हा, काय कामाचा असा जवाई फालतू. हट, सून चांगली पाहिजे यायले आणि जवाई हे असे तरी कोणी बोलणार नाही का जवाई असा आहे. हा आहे तसं आहे म्हणते. सून अशी तशी असली का माई सून अशी माई सून तशी माई सून असं तर बापा काय जाऊ दे, तुमच्या संग बोलणंच नाही परवडत. हट,
मी म्हणतो का तुले ये मा संग बोल.
जाऊ द्या, तुमच्या तर तोंडाला लागणार नाही परवडत.
मा बेन फालतूच हे करते, माई आई न माई आई आली न येन तेन बाहेर झोप, कायले बाहेर झोपू?
इथं झोप जा, इथं टाकून देतो तुले. हं?
हो दे टाकून.
आणि मी त्या पलंगवर झोपतो, तू बसली आहे तिथं.
हो ललिता, इथं कोणासाठी टाकून राहिली व गादी?
मा आईसाठी इथं झोपून माई आई, मी त्या पलंगवर झोपून जाईन.
कायले बाहेर झोपत का तू आईले? रूम मध्ये झोपत, मदनले इथं झोपू दे. मदनले म्हणा तू इथं झोप, इथं बरोबर जागा नाही होत, पडल्या गिल्ल्या अजून तर लहान पडते थोडासा पलंग, बसाचा पलंग होय तो, झोपाचा थोडी होय. काही नाही होत ना इन बाई, आता सोप्यावर बी झोपतात ना लोक, जागा नसली तर पाहुणे परी आले तर काय करतील, सोप्यावर बी झोपतात. पलंग तर जरासा मोठाच आहे, झोपून जाईन मी, झोपून जाईन, काही हरकत नाही. नाही नाही इन बाई असं कसं. ललिता मदनले इथं झोपायला लाव आणि तू यायले रूममध्ये झोपव चांगले ऐस पैस मस्त आरामात. तसंही त्याचे पाय दुखते, टोंगडे दुखते, बाहेर अजून वयांतील अजून भेतन भेतन अजून बाहेरची हवा.
आता बाई धीरेचे बाबा म्हणतेत मला बाहेर झोप नाही येत म्हणते, मी इथंच झोपतो म्हणते, तर ते अंदर रूममध्ये झोपतो म्हणते.
असं म्हणते का तू? बरं मग बाई तुम्ही चला मा रूममध्ये, मा रूममध्ये झोप जा, तुमचे युवाई इथं झोपतील. आयले बाई त्याले इथं मी झोपतो, मी झोपतो, काही हरकत नाही, झोपतो मी. नाही नाही चला तुम्ही, चला तुम्ही मा रूममध्ये मस्त मोठा पलंग आहे, साजऱ्या दोघी बहिणी झोपू मस्त. नाही का ललिता, इथं त्या सासरा झोपून जाईल आणि तू तुझ्या रूममध्ये झोप. आम्ही तू येईन मी, आम्ही दोघ्या बहिणी आमच्या मस्त पलंगवर झोपतो मोठ्या.
हो आत्या बाई बरोबर आहे, जाय आई झोप.
येईन बाई चला. हां चला बा मग येईन बाई चला.
मोहनचे बाबा झोपले का हो?
नाही, झोपात आहो. काहून, काही काम होतं काय? काय इन बाई बी आहे काय? काहून, काय झालं?
तुम्ही तिकडे बाहेरच्या पलंगवर जाऊन झोपा बरं. गद्दा टाकून दिला मस्त ललितानं, झोपा तिथं. इथं येईन बाईनं मी झोपतो.
बरं बरं, ठीक आहे ना, झोपतो मी तिथं झोपतो.
हो, जा बाहेर झोपा. कायले तर दिल्या हो बाई, भाऊले झोपले होते मस्त तर झोपू देते. मी झोपली असते ना मी बाहेर. नाही नाही, कायचा तर या झोपा मस्त आरामात, टेन्शन घेऊ नका. बहिणीचं घर समजा, पोरीचं नको समजा. हो हो हो.
आपल्याला तो कुठेही झोप लागते मायाबीन. झोपतो मस्त आता. कुठं झोपून दिली मग तू आईले?
मसानात, मसानात झोपून दिली.
सरकी बोल ना, सरकी बोलायला काय तोंडच नाही आहे काय?
तुम्हाला तर मतलब नाही ना, माई कुठेही झोपो. हा, तुम्हाला काय मतलब? काय लय विचारून राहिले कुठे झोपली तू येई? झोपा चुपचाप. कुठे चालले विचाराले.